जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण नाशिकमध्ये असलेले महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ म्हणजेच महाराष्ट्र युनिव्हर्सिटी हेल्थ सायन्सबद्दल माहिती घेणार आहोत. विद्यापीठाच्या प्रवेशद्वारातच आपल्याला अतिशय भव्य दिव्य असा आपला तिरंगा ध्वज दिसेल आणि हा ध्वज विद्यापीठाचं आकर्षण निर्माण करत असतो. आपण बघू शकता, हे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे आणि इथला परिसर अतिशय छान प्रकारे मेंटेन केलेला आहे. जणू आपण फॉरेन कंट्रीमध्ये आलो आहोत असं इथे भास होतो. या इमारतीची डिझाईन ही अतिशय आगळे वेगळे प्रकारे डिझाईन केलेली दिसते आपल्याला. विद्यापीठास मिळालेले वेगवेगळे मानचिन्ह बघू शकता आपण इथे. विद्यार्थी कल्याण विभाग. आपण बघू शकतो, वैद्यकीय शास्त्राचे जनक जे विविध प्रकारचे फॅकल्टीचे जनक आहेत त्यांची इथे खूप छान प्रकारे फोटो आणि त्यांची माहिती अतिशय छान प्रकारे डिस्प्ले केलेली आहे. आणि समोरच तुम्हाला धन्वंतरीची खूप छान अशी मूर्ती दिसेल. हे पूर्ण विद्यापीठाचं आकर्षक असून खूप अति योग्य पद्धतीने ते डिस्प्ले दिसतो तुम्हाला. ज्या कोणी विद्यार्थ्यांचा महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अंतर्गत कोर्स असेल त्यांनी एक वेळेस आवर्जून ह्या विद्यापीठाला भेट द्यायला पाहिजे. इथले सौंदर्य आणि इथलं मेंटेनन्स खूप छान प्रकारे आणि हे बघायला पाहिजे. निसर्गप्रेमी आणि वृक्षांचं जतन आत्तापर्यंत आपण फक्त ऐकलंच होतं, पण ह्या विद्यापीठात आल्यावर आपल्याला वृक्ष जतन, निसर्ग सौंदर्य, प्रेम काय असतं हे बघायला मिळेल.
सदर ह्या परिसरामध्ये छान असा तलाव आपल्याला इथे बघण्यास मिळत आहे. योग मुद्रा असलेली पद्मासन करताना एक छान अशी भव्य दिव्य मूर्ती आपल्याला बघायला मिळते, ज्याच्यावर सात रंगीबेरंगी चक्र असून हे योगाचे एक प्रतीक मानले जाते आणि हे आरोग्य धनसंपदाचे महत्त्व आपणास स्पष्ट करते.